मित्रांनो, भाऊ बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात रक्षा दोरा अर्थात rakhee बांधते व आपल्या भावाचं रक्षण, उत्कर्ष, दीर्घ आयुष्य, सुख व आरोग्यासाठी मनोकामना करते आणि भाऊ बहिणीचा साथ व रक्षा करण्याचं आश्वासन देतो. rakhee म्हणजे रक्षासूत्र आहे व हे रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे. राखीचा इतिहास खूप जुना आहे. रक्षाबंधनाची प्रथा कधीपासून सुरू झाली याविषयी निश्चित काळ माहीत नसला तरी देखील अनेक कथा या सणाशी जोडल्या गेल्या आहेत. ज्यातील प्रथम म्हणजे पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचं काही चालत नव्हतं. शेवटी इंद्रदेवाने आपलं वज्र उचललं आणि युद्धाला निघाले. त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून त्यांची पत्नी इंद्राणीने विष्णूंकडून मिळालेला एक रक्षा धागा त्यांच्या हातावर बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्रदेवाला आत्मविश्वास मिळाला आणि युद्धात त्यांचा विजय झाला. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर rakhee बांधण्याची पद्धत पडली असं म्हटलं जातं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.